माझ्या पत्रकार मित्रांनो, तरुण मित्रांनो मित्रांनो आज विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आलेलो आहे. थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळं सगळ्या राज्यातच अनेक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. पुणे येथे कृषी धोरण दोन हजार वीस अंतर्गत नवीन तेहतीस बाय अकरा केव्ही उपकेंद्राचा भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. सुरुवात सगळ्यांच्या साक्षीनं हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. हे वेगवेगळ्या योजना राज्य सरकार अनेक वर्ष तुमच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा माझे इतर सहकारी असतील, आम्ही सगळेजण मिळून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा कसा आपल्याला सर्वांगीण विकास करता येईल, माझ्या बळीराजाचे, माझ्या शेतकऱ्यांचे, माझ्या बेरोजगार बेरोजगारांचे प्रश्न कसे आपल्याला सोडवता येतील, कायदा सुव्यवस्था राज्याची कशी चांगली ठेवता येईल, याकरता जे जे काही करता येणं शक्य आहे ते ते करण्याच्या करता आम्ही सतत प्रयत्नशील असतो. आज आपण हे काय नवीन जे काही तेहतीस बाय अकरा केव्ही उपकेंद्र उभं करतोय त्यामध्ये साधारण ह्याची किंमत नऊ कोटी शहाऐंशी लाख बहात्तर हजार सातशे एक रुपये. कंत्राटदार पण नेमला गेलेला आहे. अहिल्यानगर पूर्वीचा आपला अहमदनगर तिथला तो कंत्राटदार आहे. आणि बोरी या गावाला सध्या विद्युत पुरवठा शिरोली म्हणून आपलं तेहतीस बाय अकराचं केव्ही आहे त्या उपकेंद्रातनं होतो. परंतु सदरचं उपकेंद्र अतिबाधित झाल्यामुळं माझ्या बोरी बुद्रुक आणि इथल्या आजूबाजूच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत तिथं विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो. अशा प्रकारच्या तक्रारी अनेक ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी या नात्याने आम्हा लोकांच्यावर केल्या. आम्ही त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना सूचना केल्या. शेवटी एवढा मोठा ऊर्जा विभागाचा कारभार चालवायचा म्हटलं तर साधी सोपी गोष्ट नसते. आणि मग त्यामध्ये एक आम्ही धोरण आणलेलं होतं, कृषी धोरण. त्या धोरणाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने माझ्या बोरी गावच्या बोरी बुद्रुकच्या तेहतीस केव्ही सबस्टेशनला मंजुरी दिली आणि निविदा प्रक्रिया पूर्ण झाली. आज त्याचं भूमिपूजन आपण केलंय. यामुळं या गावामध्ये आणि परिसरातल्या सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांना, छोटे मोठे उद्योजकांना, घरगुती लोकांना विद्युत पुरवठा होण्याला मदत होणार आहे.
शेजारील गाव बोरी खुर्द येथील देखील विद्युत पुरवठा सुरळीत होणार आहे. त्याच्यातून अकरा केव्ही सहा विद्युत वाहिन्या कार्यान्वित होणार आहे. आणि मी आपल्या सगळ्या माझ्या लोकांना सांगतो की बोरी बुद्रुक मधील कोरडेमळा, माळवाडी, साईनगर गावठाण, शिंदेमळा आणि बोरी खुर्द येथील गावठाण वस आणि इतर अनेक आजूबाजूच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत तिथं विद्युत पुरवठा सुरळीत होण्याच्या करता मदत होणार आहे. त्या शिरोली उपकेंद्रातला अधिभार कमी होणार आहे हे आपलं झाल्यानंतर, आणि त्याच्यामुळे औरंगपूर, निमगाव, सावा आणि शिरोली सुलतानपूर या गावांना देखील विद्युत पुरवठा नियमित दाबानी होण्याच्या करता मदत होणार आहे. आणि म्हणून या सगळ्याचा मार्ग निघावा त्याकरता दहा कोटी रुपयाचा मी खर्च करायचं ठरवलेलं आहे. त्याला निधीची कमतरता होणार नाही. राज्याचा अर्थमंत्री यांना त्यांनी मी ग्वाही देतो, कॉन्ट्रॅक्टरला कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे. जे आता मी साईट बघितली, भूमिपूजन केलं, ती साईट चांगली आहे, त्याच्यामुळे तिथं कुठली काही अडचण नाही. त्याकरता वेळेत ते काम पूर्ण करून माझ्या ह्या सगळ्या नागरिकांना, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या बळीराजाला यामधून त्यांचं नियमित दाबाने वीज पुरवठा होण्याच्या करता तातडीनं व्हावी अशा प्रकारची मी या सभेच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, हे जसं आहे तसंच याला जोडून अजून एक आपण कार्यक्रम घेतला आणि तो म्हणजे शेत जमिनीचा.